आजकालच्या धावपळीच्या जीवनात आपण आपली संस्कृती आणि पारंपरिक गोष्टींपासून दूर जातो. त्यामुळं अशा अभिनय आणि वेशभूषा स्पर्धांमधून आपल्याला आपल्या मुळांशी जोडलं जाण्याची संधी मिळते. अभिनय आणि वेशभूषा ही केवळ कपड्यांचीच बाब नाही आहे, तर ती एक कला आहे, तो एक इतिहास आहे आणि एक संस्कृती आहे. या स्पर्धेच्या माध्यमातून आपण सर्वांनी आपल्या वेशभूषेचा आणि संस्कृतीचा अभिमान बाळगला पाहिजे. वेशभूषा आपल्या संस्कृती, परंपरा आणि व्यक्तिमत्वाची ओळख आपल्याला करून देते. वेगवेगळ्या वेशभूषांमधून विविध प्रादेशिक आणि सांस्कृतिक विविधता दिसून येते. अभिनय आणि वेशभूषा आत्मविश्वास वाढवते आणि व्यक्तिमत्वाला एक वेगळी ओळख देतेच, पण त्यासोबतच ज्या व्यक्तींची वेशभूषा त्या कलाकारानं धारण केली आहे त्यांचे आदर्शवत गुण त्या कलाकार व्यक्तीमध्ये आपोआप येऊ शकतात आणि ती व्यक्ती समाजात एक उत्तम नागरिक बनू शकते, असं प्रतिपादन जनसेवा प्रतिष्ठानचे अध्यक्ष डॉक्टर संजीव लिंगवत यांनी वेंगुर्ले येथील आरोलकर यांच्या निवासस्थानी सभागृहात विद्याधर अकादमी आणि श्री सोमेश्वर कलामंच सामाजिक संस्था यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित अभिनय आणि वेशभूषा स्पर्धाप्रसंगी प्रमुख पाहुणे म्हणून बोलताना केलंय. कार्यक्रमाचं उद्घाटन डॉक्टर संजीव लिंगवत यांच्या हस्ते दीपप्रज्वलन करून करण्यात आलं. यावेळी गराजलो रे गराजलो या चळवळीचे आणि नाटकाचे लेखक, दिग्दर्शक आणि श्री सोमेश्वर कलामंच सामाजिक संस्थेचे अध्यक्ष सहदेव धरणे, कलाकार मदन मेस्त्री, अकादमीचे संचालक गुरुनाथ धरणे, ऋतुजा धरणे, पूजा धरणे आदी मान्यवर व्यासपीठावर उपस्थित होते. या कार्यक्रमाचं सूत्रसंचालन उज्ज्वल सावंत यांनी, स्वागत मृण्मयी हुले यांनी तर आभार प्रदर्शन ऋतुजा नार्वेकर यांनी केलं. या कार्यक्रमाला बहुसंख्य पालकवर्ग उपस्थित होता.
जगाला प्रेम द्यायला संदेश देणारा कृष्ण, त्यांची वीराला बासरी बासरी कृष्ण वाजे गिरी प्रीत मेरा झाला. यमुना तट पे रास रचेला, यमुना तट पे रास रचेला, प्रीत मेरा प्रेम मेला झाला.
तलवारीची ढाल झालो. वेळ काल म्हणून आली होती, पण आमची हिंमत खचली कधीच नव्हती, कारण झुंजारपणाचा निखारा नियतीने आमच्या पदरात बांधला होता आणि तोच पदर खोचून आम्ही त्या अवगण्याची खबर याच दक्कनच्या मातीत खोदली. लढले मी, झुंजले मी, राखाया भगव्याचा मान, चिरकारली औरंग्याची सुलतानी, स्वराज्याचे तख्त राखाया खंबीर आहे. हर हर महादेव, हर हर महादेव. आपल्याला द्यायची वेळ आली आहे. शेत आमचे जंगलात
बालवाडीत आहे ना का?
माती.
भगव्याचा आम्ही तारा राणी युगप्रवास.
मी अकादमीतर्फे आज गुरुनाथ धरणे, सहदेव धरणे आणि त्यांचे सहकारी यांच्या माध्यमातून इथे वेशभूषा स्पर्धा आयोजित केल्यात आणि या वेशभूषा स्पर्धांना इथले पालक वेंगुर्ल्यातील आणि मुलांनी खूप सुंदर असा प्रतिसाद दिलेला आहे आणि खरोखरच आजचा हा कार्यक्रम सुंदर झालेला आहे. मुलांनी अशाच प्रकारे अभिनय स्पर्धेमध्ये पण पुढील भाग घ्यावा आणि पालकांनी त्यांना प्रोत्साहन द्यावं एवढंच सांगून थांबतो. धन्यवाद.